Good morning. थोडा ऑफबीट किल्ला आहे, अनघाईवर आलोय. कोणी याच्या नादी लागत नाही, आपण नादी लागलो आज. Anghai ऑफबीट किल्ला आहे, सहसा कोणी त्याच्या नादी लागत नाही, कारण की ते एक दोन रॉक पॅच आहेत, थोडे डिफिकल्ट आहेत आणि आडवाटेवर आहे. नदीवरचा पूल पार करावा लागतो. हा नदी पार केली की इथे समोर हे घर लागतं आणि छोटी आमराई आहे, त्या आमराईतून आपण किल्ल्याकडे पुढे निघतो. आमराईतून बाहेर आलं की समोरच अनघाईचा सुळका दिसतो. त्या दोन डोंगराच्या मध्ये घळ आहे आणि त्या घळीतूनच आपल्याला वरती निघायचं आहे. ही जी आहे ती उजव्या बाजूला जाणारी पायवाट आहे आणि वरती सागाचं जा जंगल आहे. जंगल जरा फसवं आहे. हा जो पाण्याचा प्रवाह आहे तो लक्षात ठेवायचा आणि तिथून निघायचं. खूप साऱ्या पा ढोर पायवाट आहेत. त्या ढोर पायवाटांमधनं खरं तर आपली पायवाट मिळव मिळवणं खूप मुश्किल आहे. किल्ल्याच्या मधली अशी जी घळ आहे ती पकडायची, ती घळ डोळ्यासमोर ठेवून निघायचं पुढे. काही झालं तरी पाण्याची वाट काही सोडायची नाही. हा जो पाण्याचा रस्ता आहे, ओढा जो येतो वरून डोंगरावरनं त्या घळीतून, तो सोडायचा नाही. तोच आपल्याला घेऊन जातो पूर्ण किल्ल्याच्या पायथ्याशी. काय म्हणतो, काय झालं?
As the people are
गाईडवर आम्हाला भरोसा आहे.
कशावरती?
आमच्या गाईडवर आम्हाला भरोसा आहे.
एकाला पण सोडणार नाही खाली, सगळ्यांना घेऊन जाणार. काय लॉकडाऊनमुळे पायवाटा अजून वळल्या नाहीत, थोडंसं डिफिकल्टी होते रस्ता शोधण्यात. ते खालच्या येईपर्यंत जरासं आम्ही रस्ता शोधून येतो. दादा तिकडून जातात, मी इकडून जातो. गवत एवढं वाढलंय ना, रस्ता असला तरी तो दिसणार नाही. फायनली एक रस्ता भेटलाय. पुन्हा एकदा आपल्याला या दाट झाडीमध्ये शिरायचं आहे. इथे आपल्याला आत शिरायचं आहे.
फायनली ॲरो भेटलाय. आता हा ॲरो पकडून आपल्याला निघायचंय या बाजूला. चुका झाल्या, आम्ही आलो इथून, रस्ता होता इथून आणि आम्हाला जायचंय आता इकडे. कोणाचं काय तर कोणाचं काय. एक दोन बस दोन. हा इथे दगडात पायऱ्या थोड्या, जंगल दाट आहे आणि रस्ता ऍक्च्युली मिळणं मुश्किल आहे. पण इथे असे ॲरो दिसतील, ते ॲरो पकडूनच आपल्याला निघायचं पुढे. हा बघा, हा सेकंड ॲरो पण दिसतोय. जनरल ऍक्च्युली पाण्याची वाट आहे आणि त्या पाण्याच्या वाटेमधनं आपण पुढे निघतोय.
हा खोबण्या दिसतात.
पुढे जाऊन आलो.
हा हा आता हे घ्या.
शेजवान चटणी आणली का?
चकली चकली मग
राजू, हे माझ्या
अरे वेपर आहे,
पाठीमागे
चकली घे
थांब फोडू नको, वेपर आहे केळीचे.
घे घे.
जाऊ जाऊ.
झोपून बिपून आ येतोय मी. कुठून आता?
ला लावून बघ. चालेल चालेल, तुम्हाला चालेल रे.
ते काय नशीब आहे.
रशी कुठे?
इथून घे ना काय ना काय.
करगोटा तोडायला लागेल.
लाव फेविक्विक लाव रे, चालेल तेवढं चालेल.
एक तर हाऊस आणि त्यात पडला पाऊस आता. देवाच्या पण मनात नाही वरती चढू नको.
एवढाच आहे ना रे का आणि वर आहे?
नाही बस एवढा.
एवढाच.
दत्ता एवढाच आहे रे. मग ये पिकनिकला आल्यासारखं वाटलं.
थ्री डाऊन, आता फोर डाऊन झालेला होते. तीन विकेट ऑलरेडी पडल्यात खाली.
तीन विकेट पडल्यात. जशी अपेक्षा होती तसेच मेंबर हे गळालेत, चार मेंबर गळालेत, तिघे दमले, एकाचा शूज फाटला आणि आता आता चौघजण राहिले. आता शेवट शेवटपर्यंत रॉक पॅच पार करून किती जण येतात बघूया. हा किल्ला चढताना अक्षरशः पदरगडची आठवण झाली. पदरगडमध्ये पण असंच जंगल आहे, पण अनघाईचं जंगल आणि ही घळ खूप मोठी आहे. अनघाईची संपूर्ण घळ चढणं एका दमात नाही शक्य. ही ॲक्च्युली नळी आहे पाण्याचीच, इथून पाणी वाहत असतं पावसाळ्यात. फायनली खिंडीत पोचलोय. खूप वेळानंतर सूर्याचं दर्शन झालंय. पूर्ण खिंडीत पोचलोय. वारा एकदम तुफान आहे, तो अफलातून आहे, अफलातून. खरंच काही ऐकायला येत नाही, एवढा वारा आहे. मला माहित नाही तुम्हाला ऐकायला येतं की नाही. क्लायमेट धम्माल आहे, धम्माल. पूर्णच आपल्याला वर जाणार आहे. काय ना, एक नंबर अनुभव आहे हा. पूर्ण सोसाट्याचा वारा आहे, सोसाट्याचा वारा. अनघाईच्या कातळ टप्प्यावर आहोत आणि वारा एवढा सुसाट आहे ना, काय ना काय बघा तुम्हाला भयानक आहे, भयानक.
अनघाईच्या वरती गुहेत पोहोचलोय. दोन डोंगरांच्या मधली जी खिंड आहे त्याच्यामध्ये फनेल तयार होतो आणि संपूर्ण वारा आहे ना त्यातून वाहतो. आणि आपण बरोबर म्हणजे चढाई जी आहे अनघाईवरची ती बरोबर कातळ टप्पा हा तिथूनच आहे. त्यामुळे वाऱ्याशी मुकाबला करत आणि कातळ टप्प्याशी दोन हात करत आपल्याला इथपर्यंत पोहोचावं लागतं. थोडा अंदाज येईल तुम्हाला वारा कसला भयानक आहे ते. मला माहित नाही आवाज पोहोचतोय की नाही तुमच्यापर्यंत, पण पुष्कळ वारा आहे आणि आवाज येत नाही काहीच कसलाच. तर दादा पुढे गेलेत, त्यांना आवाज येतोय तरी सुद्धा त्यांच्यापर्यंत आवाज पोहोचत नाही, एवढा वारा आहे. भैरवगडाची आठवण आली. या माझ्या मागे आता पाण्याच्या टाक्या आहेत, तीन पाण्याच्या टाक्या आहेत. पाणी आहे पण आता एवढं चांगलं नाहीये पाणी. बाहेर खूप वारा आहे, त्यामुळे उभं राहणं तर खूप कठीण गोष्ट आहे आणि त्यात आवाज येणं तर इम्पॉसिबल, कॅमेरा धरू शकत नाही अशी अवस्था आहे. हा जो किल्ला आहे मृगगड नंतर Anghai, हे दोन्ही किल्ले जवळपास टेहळणी बुरुज आहे, त्यावरती जास्त अवशेष नाही आहेत. अनघाईवरती काही पाण्याच्या टाक्या आहेत, अजूनही काही चांगल्या अवस्थेत आहेत, काही बुजलेल्या आहेत, पण पाणी पिण्याजोगं नाही आहे, त्यामुळे पाण्याची सोय करावीच. आणि इथे वरती स्ट्रक्चर असं काही नाही, म्हणजे बहिरमगडचा गडचा जसा किल्ला आहे तसा टेबल टॉप थोडासा आहे. आणि कुणाला यायचं असेल तर खरंच गावातून वाटाडे घ्यावा, कारण की खुणा केल्या दिशादर्शक खुणा आहे, पण तरी सुद्धा हे शेवटचे जे रॉक पॅच आहेत ते खूप डिफिकल्ट आहेत. आणि इथे वारा पुष्कळ असतो. रोप, हार्नेस या गोष्टी मस्ट आहेत. ज्या सेफ्टीच्या गोष्टी टाळता येण्यासारख्या नाही आहेत. आम्ही विदाऊट रोप आलो आहोत आणि वाटाड्या पण नाही घेतला, पण गाईड घ्यावा असं रेकमेंड आम्ही करतो. आणि रोपही असावा, हार्नेस असावेत आणि कोणी एक्सपर्टीज म्हणजे ज्यांनी आधी केलाय किल्ला असा जर कोणी असेल तर उत्तम, कारण की खरंच शेवटचा जो कातळ टप्पा आहे खूप कठीण टप्पा आहे. हा तिकडे तिकडे हा.
अजून थो- थोडा खाली, इकडे इकडे. हा, व- थोडा वर घे. हा, आता मोठे ढेक टाक खाली.
म्हातारा होता ना, आता नसेल पण तो.
हा.
हा, तुझे फोटो पाहिजेत काय?
आता फोटो तरी काढून घ्यायला.
कॅमेरा काढ, फोटो काढ त्याचे.
अरे खाली येऊन काढ, तिथून नको काढू.
इथे पण मस्त आहे ना.
तिथंच बस.
इथून मग काढ, इथून तर थकलाय ना.
त्याला आहे ना फक्त. तर आता आपण भेटूया पुन्हा पुढच्या अशाच अनवट अवघड अशा किल्ल्यांवर किंवा घाटवाटांवरती किंवा sahyadri त पायी किंवा आपल्या बाईक राईडवर. तर तोपर्यंत बाय.